आपण वर्षभर ज्या फळाची वाट बघत असतो ते फळ म्हणजे फळांचा राजा असं म्हटलं जातं. आंबा हा मार्केटमध्ये आलेला आहे आणि या उन्हाळ्यामध्ये आंब्याचा रस खाणं तर प्रत्येकालाच आवडतं. चला तर मग आपण बनवूया छान चविष्ट असा आमरस. नमस्कार, खानदेशी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप स्वागत आहे. आमरस बनवण्याकरता या ठिकाणी मी 2 किलो छान असे पिकलेले आंबे घेतलेले आहे. हे आंबे मी 10 मिनिटं पाण्यामध्ये ठेवून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता सर्वप्रथम आंब्याचे जे देठाचा भाग असतो तो आपण काढून घ्यायचा आहे. म्हणजे या ठिकाणी चीक असतो तो खाण्यात येऊ नये म्हणून तो काढून घ्यायचा असतो. आता अशा प्रकारे मी सुरीने आंबा कट करून घेत आहे. आंब्याचा रस बनवण्याची ही खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता आंबा कट करून झालेला आहे. आंब्याच्या फोडीला लांब आणि आडव्या चाकूने अशा रेषा मारून घ्यायच्या आहेत, म्हणजेच आंब्याचा हा गर हा छान व्यवस्थित पूर्णपणे निघतो. हे बघा, असे पीसेस त्याचे आपल्याला छान दिसतात. पूर्ण आंबे मी याच प्रकारे असे कापून घेत आहे आणि त्यांना अशा रेषा मारून घेत आहे चाकूने, म्हणजे आपल्याला आमरस बनवण्यासाठी खूपच सोपं जातं. या ठिकाणी आपण पाण्याचा एक थेंबही न वापरता आमरस बनवणार आहोत. हा आमरस खूपच स्वादिष्ट लागतो आणि अजिबात काळा पडत नाही. तुम्ही देखील नक्कीच ट्राय करून बघा. पूर्णपणे आंब्याला असं कापून घेत आहे. शक्य होईल तेवढा आपल्याला कोयपासून हे आंबे कापून त्याचा गर काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी संपूर्ण आंबे हे कापून घेतलेले आहेत. आता याचा आपण गर काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने हा आंब्याचा गर संपूर्ण काढून घेत आहे. याच्यामुळे आमरस हा खूप छान घट्ट आणि चविष्ट बनतो आणि रंग देखील सुरेख येतो. जेवढा शक्य होईल तेवढा याचा गर काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर आंबे कट करून त्याचा गर काढला तर अजिबात त्याचा सालीला गर राहत नाही किंवा कोयला देखील अजिबात गर राहत नाही आणि आपला आमरस हा खूप जास्त प्रमाणामध्ये तयार होतो. तर संपूर्ण गर आपल्याला याच पद्धतीने काढून घ्यायचा आहे आणि उरलेले आंबे देखील आपल्याला याच पद्धतीने कट करून त्याच्यातला गर काढून घ्यायचा आहे. आमरस हा प्रत्येकालाच आवडतं. कुणाला पुरणपोळीसोबत आवडतं, कुणाला पुरीसोबत आवडतं, तर कुणाला नुसता आंब्याचा रस पिण्यासाठी देखील आवडतो. अशा प्रकारे संपूर्ण आंबे कापून त्याच्यातला गर काढून घेतलेला आहे. याचा आता आपण रस बनवून घेऊयात. आंबे शक्यतो ताजेच वापरायचे, जास्त 2-3 दिवसाचे आंबे याची चव वेगळीच लागते, म्हणून नेहमी ताजे आंबे घ्यायचे. आता या ठिकाणी सर्व गर काढून घेतलेला आहे. हे बघा, आता या ठिकाणी मी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि याच्यामध्ये हा आंब्याचा रस टाकून घेत आहे.
आंबा जर थोडा आंबट असेल तर यामध्ये अर्धी वाटी साखर देखील घालायची आहे. या ठिकाणी मी अर्धी वाटी साखर घालत आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आणि मिक्सरमध्ये याचा छान असा रस बनवून घेतलेला आहे. बघा, रंग देखील किती सुरेख आलेला आहे. अगदी मार्केटमध्ये मिळतो त्याहीपेक्षा खूपच चविष्ट आमरस आपण बनवून त्याचा आनंद घेऊ शकतो. तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर खानदेशी रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ जेव्हा अपलोड होतील तेव्हा सर्वप्रथम हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि या ठिकाणी आपला आमरस, स्वादिष्ट असा आमरस तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा आमरस बनवून तयार झालेला आहे. यामध्ये आपण कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही आणि आंब्याच्या रसामध्ये कुठेही एकही गुठळी दिसत नाही. असा एकसंध असा आमरस तयार झालेला आहे आणि हा आंब्याचा रस खाण्यासाठी तयार झालेला आहे. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जास्त मेहनत न घेता तुम्ही देखील अशा प्रकारे आंब्याचा रस बनवून बघा आणि कसा झाला आहे तो नक्की कमेंटमध्ये सांगा. तयार आहे आपला आंब्याचा रस.